आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. विधानसभेतील राड्यावर आता raj thackeray यांनी टीका केली आहे. काय अवस्था झाली आहे आपल्या महाराष्ट्राची असा सवाल त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर raj thackeray यांना यांनी आता कालच्या या राड्यावर टीका केलेली आहे. काय अवस्था झाली आपल्या महाराष्ट्राची असा सवाल त्यांनी विचारलाय. सत्ता हे साधन असावं, साध्य नाही याचा विसर पडलाय. त्यामुळे वाटेल त्या लोकांना पक्षात घेतलं जातंय. कोणाच्या हातात दिलाय महाराष्ट्र असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केलाय. raj thackeray यांनी या कालच्या राड्यानंतर प्रतिक्रिया दिलेली आहे, टीका केलेली आहे. काय अवस्था झाली आपल्या महाराष्ट्राची असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. सत्ता हे साधन असावं, साध्य नाही याचा विसर पडलेला आहे. त्यामुळे वाटेल त्या लोकांना पक्षात घेतलं जातंय अशी टीकाही त्यांनी केली आहे.